जीवनात भाताचे महत्त्व अधिक आहे. तांदूळ शिजवून भात केला जातो. अनेकदा भात शिजवल्यानंतर तांदळाचे पाणी फेकून देत असतो. यापुढे असे करू नका, कारण तांदळाचे पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत. अनेक आजारावर तांदळाचे पाणी गुणकारी आहे हे सिद्ध झाले आहे. शिजवलेल्या तांदळामध्ये अ, ब, ई जीवनसत्वे असतात. तसेच यू टी आय म्हणजेच युरिन ट्रॅक्ट इन इन्फेक्शन म्हणजेच यू टी आय ही महिलांच्या जीवनातील जिव्हाळ्याच्या आरोग्याच्या संबंधित समस्या आहे. ही समस्या काही महिलांमध्ये पुन्हा पुन्हा दिसून येते. तुम्हालाही अशी समस्या असेल तर स्वच्छतेकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. युरिनची ट्रॅक इन्फेक्शनमध्ये तांदळाचे पाणी पिण्याचा सल्ला दिला जातो. यू टी आयच्या बाबतीत तांदळाचे पाणी कसे आपण देतो पिऊ शकतो ते पाहूया. महिलांमध्ये युरिनमध्ये जळजळ होत असते. तांदळाचे पाणी पिल्याने जळजळ कमी होण्यास मदत होते. तांदळाच्या पाण्यामध्ये नैसर्गिकरित्या सॅपोनिन घटक आढळतात, जे यू टी आयमुळे होणारी जळजळ आणि अस्वच्छता कमी करण्यास मदत करतात. जर तुम्ही यू टी आय आणि घरगुती उपाय शोधत असाल तर तांदळाचे पाणी प्या. शरीरामध्ये हायड्रेशन राखले जाण्यास मदत होते. तांदळाच्या पाण्यामध्ये हायड्रेशन गुणधर्म असतात, जे केवळ द्रव संतुलन राखण्यास मदत करत नाही तर संपूर्ण मूत्रप्रणालीला आरोग्यास फायदा देण्यास मदत होतो. तांदळाचे पाणी पिल्याने मूत्राशयात असलेले संक्र संक्रमित बॅक्टेरिया लघवीद्वारे बाहेर पडण्यास मदत होते आणि आपणास आराम मिळतो. तांदळाच्या पाण्यामध्ये अँटी इन्फे इन्फ्लेमेटरी गुण गुणधर्म आढळतात, त्यामुळे मूत्राशयाचे सूज कमी होण्यास मदत होते. हे यू टी आय दरम्यानची वेदना कमी आणि इतर अवस्थेपासून मुक्त होण्यास मदत होते. तांदळाचे पाणी दिवसातून दोन वेळेस प्यावे. ते जवळपास दहा ते पंधरा मिली घ्या. तांदळाचे पाणी बनवण्याची बनवण्यासाठी एक भाग तांदूळ घ्या आणि चार भाग प पाणी घ्या. ते ते चांगले धुवून घ्या, नंतर वापरा. हे ता हे तांदूळ पूर्ण शिजेपर्यंत तांदळात पाण्यात उकळा. हे पाणी गाळून थोडे थंड झाल्यावर प्या. इतर अनेक फायदे. तांदळाचे पाणी नियमित सेवन केल्याने महिलांच्या गर्भाशयासाठी चांग गर्भाशयासाठी चांगले असते. तांदळाच्या पाण्यात कुलिंग इन इफेक्ट असतो, त्यामुळे जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल त्यापासून आराम मिळण्यास फायदा होतो. जर तुम्हाला जास्त प्रमाणात पांढरा स्राव होत असेल तर नियमितपणे तांदळाचे पाणी पिल्याने तुम्हाला फरक पडेल. त्याचबरोबर केसासाठी साठी सुंदर चेहरा होण्यासाठी तांदळाचे पाणी पिल्याने फायदा होईल. अतिसार आणि मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनापासून आराम मिळण्यास फायदा होतो. तांदळाच्या पाण्यामध्ये मीठ टाकून पिल्याने भूक वाढण्यास मदत होईल. तांदळाच्या पाण्यामध्ये मध टाकून पिल्याने एनर्जी वाढण्यास मदत होते आणि थकवा दूर होण्यास मदत होईल. तांदळाच्या पाण्यामध्ये ताक मिसळून पिल्याने आपल्या शरीरातील पाण्याची कमतरता दूर होण्यास मदत होते. तांदळाच्या पाण्यात लिंबाचा रस टाकून पिल्याने पोटाच्या समस्यापासून आराम मिळतो. तांदळाचे पाणी आणि गूळ एकत्र टाकून पिल्याने रक्ताची कमतरता दूर होण्यास मदत होईल. तांदळाच्या पाण्यामध्ये दूध आणि साखर टाकून पिल्याने हाडे मजबूत होण्यास मदत होते. तसेच तांदळाच्या पाण्यामध्ये दही टाकून पिल्याने बद्धकोष्ठ दूर होण्यास मदत होईल. केळे आणि तांदळाचे पाणी एकत्र पिल्याने डायरियापासून समस्येपासून सुटका मिळ मिळण्यास मदत होते. तांदळाच्या पाण्यात तूप टाकून पिल्याने वजन वाढण्यापासून मदत होईल. तांदळाच्या पाण्यात मीठ आणि जिरे टाकून पिल्याने ते डायजेशन सुधारण्यास मदत होते. तसेच आपण तांदळाचे पाणी नियमित सेवन केल्याने आपल्याला आरोग्याचे अनेक फायदे मिळतात.